Happy birthday to you. Happy birthday to you.
नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळंगेकर आणि आपण पाहत आहात Dahanu Mitra news network. पाहूया ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. स्थानिक प्रश्नांना भिडणारा, जनतेच्या भावना लेखणीतून मांडणारा आणि साहित्य, समाजभान आणि पत्रकारितेचा संगम साधणारा Dahanu Mitra वृत्तपत्र आणि त्याचे संपादक रफिक घाची यांचा आज वाढदिवस साजरा होत असताना शुक्रवार दिनांक तेरा जून रोजी वाढदिवसानिमित्त विविध ठिकाणी केक कापून जन्मदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. तसेच अनेकांनी सोशल मीडियावरून आणि वैयक्तिक गाठीभेटी घेऊन शुभेच्छा दिल्या. डहाणूतील sunrise nutrition centre, एक्झुलाइन कॉन्व्हेंट स्कूल तसेच जहीर लुलनिया मित्र सर्कल आणि साहेब जिम्नॅस्टिक इतर ठिकाणी रफिक घाची यांच्या हस्ते केक कापून त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. त्यासोबतच त्यांचे वाचक, हितचिंतक आणि चाहत्यांनी वैयक्तिक भेट घेऊन तसेच कवितांद्वारे, फोनद्वारे, व्हॉट्सॲप आणि सोशल मीडियावरून शुभेच्छा देत रफिक घाची यांचे अभिष्ट चिंतन करण्यात आले.
Happy birthday to.